दिवाळीच्या पावन सणामध्ये दिवाळी अंक प्रकाशित करणाऱ्या परंपरेनुसार अनेक दिवाळी अंकाचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रकाशन सोहळ्यात पत्रकार राज भंडारे संपादित क्रांतिकारी भूमी, विशाल सावंत संपादित रायगड संदेश, ज्येष्ठ पत्रकार विजय कडू संपादित वादळवारा, संतोष आमले संपादित दैनिक युवक आधार दिवाळी विशेषांक, सुनील वारगडा संपादित आपले रायगड, अप्पासाहेब मगर संपादित जनसभा, पत्रकार अनिल भोळे संपादित रसायनी टाइम्स, गणपत वारगडा संपादित आदिवासी सम्राट आणि अण्णासाहेब आहेर संपादित आदर्श माझा भारत या दिवाळी अंकाचे प्रकाशन करण्यात आले. दरम्यान यावेळी अनेक मान्यवरांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
दिवाळीचा दिवस गेले 3-4 दिवसापासून दिवाळी अतिशय जोशामध्ये, अतिशय उत्साहामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरी केली जात आहे. उद्या बलिप्रतिपदा, परवा भाऊबीज, आता 5-6 दिवस लोकांची ह्या दृष्टीनं इतका उत्साह असतो की मुलाबाळांची खाण्याची चंगळ असते, बाजारात फार मोठी वर्दळ असते. पण या सर्वांच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेतील दिवाळी अंक जे आहेत याचं एक आगळं वेगळं असं एक महत्त्व झालेलं आहे. प्रत्येकाला दिवाळी आली की जसं फटाके खाऊ लागतं तशाच प्रकारे दिवाळी अंकसुद्धा आपल्या हातात येणं जास्त महत्त्वाचं वाटतं. आज इथं आपण वादळवारा, पुन्हा रायगड संदेश आणि क्रांतिकारी भूमी या 3 अंकांचं प्रकाशन इथं करत आहोत. विजय कडू यांचा वादळवारा हा दिवाळी अंक जो आहे तो गेली 39 वर्ष, 33 वर्ष सतत प्रकाशित होत आहे आणि कधी माझे एखाद वेळा सोडलं तर बाकी संपूर्ण माझ्याच हस्ते त्याचं प्रकाशन होत असतं. अगदी घरगुती समारंभात पण विजय कडू यांची सगळी फॅमिली जी आहे ती याच्यामध्ये अतिशय मेहनत घेत असते. त्यांच्या वडिलांपासून दासा कडू गुरुजी आपण म्हणून जे आहेत ते रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असं एक शिक्षकांचं नेतृत्व असलेलं, त्याच्यानंतर त्यांनी हे वादळ सुरू झालं तेव्हापासून जर बघायला गेलात तर वादळवारा हा एक खऱ्या अर्थानं वादळासारखाच येतो आणि सर्वांची मनं कधी गुंग करून जातो. अशा तर वर्षभर ते हा दिवाळी अंक चांगला टिकत असतो. त्यांचा हा दिवाळी अंक जो आहे तो आज प्रकाशित होत आहे. दुसरा अंक आहे रायगड संदेश, हा विशाल सावंत यांचा आहे. विशाल सावंतसुद्धा एक नेहमी लोकांच्यामध्ये राहणारे, लोकांना हवा असं वाटणारं असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनीसुद्धा या अंकामध्ये एक अतिशय छान अशा रीतीनं दिवाळीचे महत्त्व आणि नात्यागोत्यातले सर्व संबंध हे सर्व याच्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांचा हा रायगड संदेश नावाचा दिवाळी अंक आहे, हा प्रकाशित होत आहे. आणि क्रांतिकारी भूमी राजेंद्र राजभंडारे, राजेंद्र म्हटलं तर राजभंडारेच म्हणतात सगळं, तर ही क्रांतिकारी भूमी नावानं खरं तर त्यांनी हे नाव जे अंकाचं दिलेलं आहे तर हे अंकच अशा रीतीनं आहे की त्यांचा या अंकामागचा उद्देश जो आहे तो सिद्ध होत असतो. आणि त्या दृष्टीनं ह्या पनवेलची भूमी जी आहे, उरणची भूमी आहे, रायगडची भूमी आहे, ही अशा अर्थानं क्रांतिकारक भूमी आहे. आणि महाराष्ट्र ही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या क्रांतीच्या दृष्टीनं जगात फेमस केलेली आहे आणि त्यांचाच वारसा घेऊन पुढं जातं. आज इकडं पनवेलचा विकास होत आहे आणि त्याच्यामध्ये विमानतळ हा एक विशेष प्रोजेक्ट आलेला आहे. आज त्यांनी जे मुखपृष्ठ जे आहे ते इतकं चांगलं सजवलं आहे की विमानतळ खरोखर असंच चांगलं असेल आणि त्या दृष्टीनं ह्या विमानतळावर येणार जाणारा खुशीत असणार. आणि त्या दृष्टीनं लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ या नावानं त्याचं नामकरण होणार आहे. आणि ह्याच्या अंकामध्ये त्यांनी ह्या पनवेलमधील प्रकल्पग्रस्तांचे सर्व प्रश्न आणि त्याच्याबरोबर प्रकल्पग्रस्तांना काय हवं आहे काय नाही आणि इथले क्रांतिकारक कोण कोण होऊन गेले, कसे होऊन गेले, रायगडपासून, कर्जतपासून, पनवेलपासून, उरणपासून विविध ठिकाणी क्रांतिकारकांनी जे इथं समाजाकरता काम केलेलं आहे त्या दृष्टीनं त्यांनी हे लिहिलेलं आहे. आणि म्हणून वादळवारा, क्रांतिकारक आणि संदेश, रायगड संदेश या तिन्ही अंकांना मी शुभेच्छा देतो आणि या तिन्ही अंकाचं प्रकाशन झाल्याचं जाहीर करतो.